नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या बदलापूर पश्चिम उल्हास नदीवर आहोत. बदलापूर पश्चिम उल्हास नदीवर आपण जर माझ्या बाजूला बघितलं तर ही हिरवी चादर म्हणजे जलपर्णी, पूर्ण ज नदीला या जलपर्णीने वेढा घातलेला आहे. ग्राउंडसारखं जरी दिसत असलं तरी आत्ताचं दृश्य आपण बघू शकता की दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या ज नदीला पूर्णपणे जलपर्णी जलपर्णीने वेढा घातलेला आहे. दरवर्षी पालिका प्रशासन लाखो रुपये निधी तलावांच्या स्वच्छतेसाठी किंवा नदीच्या स्वच्छ स्वच्छतेसाठी खर्च करत असते, परंतु तरी देखील ही समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासन दरवर्षी अपयशी ठरत असल्याचं आपल्याला दिसून येतं. दरवर्षी पावसाळा संपला की अशा प्रकारे जलपर्णी नदी नदीमध्ये मोठ्या प्रमाणात साचत असते. त्यामुळे पा पाण्याच्या आतमधले जे जलचर प्राणी आहेत ते देखील मोठ्या प्रमाणात संकटात सापडले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक मासे या ठिकाणी मृत्युमुखी पड पडले असल्याचं सध्या दिसून येतं आपल्याला. नागरिकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कचरा या उल्हास नदीमध्ये टाकला जातो. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणात फुलं आणि कचरा, निर्माल्य आणि प्लॅस्टिकचा कचरा या नदीमध्ये मोठ्या प्रमाणात टाकण्यात आलेला आहे. स्थानिक नागरिकांच्या माध्यमातूनच हा कचरा या नदी नदीमध्ये टाकला जातो आणि त्यामुळे जास्त घाणीचं साम्राज्य या नदीमध्ये साचल्यामुळे अशा प्रकारे जलपर्णी या नदीमध्ये येत असते. आपण बघितलं तर एम I D सीच्या एम I D सीच्या कंपनीच्या माध्यमातून देखील अनेक रासायनिक पाणी आहे ते अनेक मोठ्या प्रमाणात या नदीमध्ये सोडलं जातं. आत्ताच सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये स्थानिक आमदारांनी, स्थानिक शिक्षक आमदारांनी या एम I D सीच्या कंपन्या आहेत त्या रासायनिक धूर हवेमध्ये सोडत असतात, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. परंतु एम I D C कंपन्या ज्या नदीमध्ये अशा प्रकारे रासायनिक पाणी रासायनिक पाणी सोडत असतात त्यांच्यावर म्हटलं अजूनही कुठली कारवाई करण्यात आलेली नाही आहे. तरी लवकरात लवकर त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी, जेणेकरून उल्हास नदी प्रदूषित होणार नाही अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. आपण बघितलं तर संपूर्ण नदीलाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या जलपर्णीने वेढा घातलेला आहे. अनेक पर्यावरणप्रेमी लवकरात लवकर या ज नदीला ज या जलपर्णीपासून मुक्त करावं अशी मागणी प्रशासनाकडे करत आहेत. सध्या नवीन मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी बदलापूर शहरातल्या अनेक समस्यांना सोडवण्यासाठी हात पुढे केलेला आहे आणि ही समस्या सोडवण्यासाठी मुख्याधिकारी मारुती गायकवाड काय प्रयत्न करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याआधी अनेक मुख्याधिकारी होऊन गेले, परंतु ही समस्या सोडवण्यासाठी ते मोठ्या प्रमाणात अपयशी ठरत असल्याचं सध्या दिसून आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अशीच जलपर्णी या नदीला आलेली आहे आणि दरवर्षी पालिका प्रशासन कुठलीही कार्यवाही उपाययोजना याबाबत करताना दिसून येत नाहीये. दरवर्षीप्रमाणे उन्हाळ्यामध्ये ही जलपर्णी येते आणि पावसाळ्याच्या पा पाण्या पाऊस आला की पावसाच्या पाण्याने ही जलपर्णी निघून जाते, परंतु कुठल्याही उपाययोजना पालिका प्रशासन करताना दिसून येत नाही. आता यावर्षी तरी मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून कुठली उपाययोजना यावर करण्यात येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.